पुणे पदवीधर मतदारसंघातून जनसुराज्यचे नेते समित कदम यांचे नाव चर्चेत. पुणे पदवीधर महा मतदारसंघासाठी सध्या महायुतीकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्या अरुण लाड हे या विभागाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांची मुदत दोन हजार सव्वीसमध्ये संपत आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून पुणे पदवीधर मतदारसंघाच्या मतदार नोंदणीला सुरुवात करण्यात आली आहे. पुणे पदवीधर मतदारसंघावर सध्या राष्ट्रवादीचे प्राबल्य आहे. त्यामुळे पुढचा पदवीधर आमदार महायुतीचा व्हावा यासाठी आता जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. यातच गेले अनेक वर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांचे नाव आता पुणे पदवीधरसाठी समोर येत आहे. समित कदम यांनी पुणे पदवीधर मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू केले असून महायुतीचे सर्व नेते त्यासाठी अनुकूल असल्याचे समजते. लोकसभा, विधानसभा निवडणुकामध्ये पश्चिम महाराष्ट्रात समित कदम यांनी महायुतीचे प्रचाराचे धुरा अत्यंत प्रामाणिकपणे सांभाळली होती. यामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महायुतीला यशही आले होते. त्यामुळे महायुतीला लाभदायी ठरणारे समित कदम यांना महायुतीकडून पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार बनवण्यासाठी चर्चा सुरू झाल्या आहेत. समित कदम हे महायुतीतील सर्वच घटक पक्षामध्ये आवडते व्यक्तिमत्व आहेत. त्यामुळे समित कदम यांना पुणे पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी देण्यासाठी कोणाचाही विरोध नसणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू असल्याचे त्यांनी पुणे पदवीधरमधून आमदार बनण्यासाठी खुद्द फडणवीस प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे समित कदम यांच्या रूपाने पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये एक अभ्यासू, हुशार आणि लोकांना आपला वाटणारा आमदार मिळेल अशी अपेक्षा पदवीधरांना आहे. याबाबत लवकरच वरिष्ठ स्तरावर हालचाली होणार असून समित कदम युवा मंचकडून पदवीधर नोंदणीही सुरू करण्यात आली आली असल्याचे बोलले जात आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.